सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं श्रीगोंदा या ठिकाणी जयंती उत्सव समिती ससाणेनगर आणि सिद्धार्थनगरच्या वतीनं विविध उपक्रम राबवले गेले. या सोहळ्यासाठी नागवडे साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते, शिवसेना उपनेते साजन पाचपुते, माजी नगराध्यक्षा शुभांगी पोटे, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, ऋषिकेश शेलार यांच्या हस्ते अभिवादन आणि ध्वजारोहण केलं गेलं. तर शहरातून झांज पथक, लेझिम पथकासह सवाद्य मिरवणूक काढली गेली आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. या निमित्तानं फुले शाहू आंबेडकर विचारमंचचे अध्यक्ष ॲडव्होकेट संभाजी बोरुडे यांचं जाहीर व्याख्यान झालं. मुलांना वह्या पुस्तकांचं वाटप करून त्यांचा सन्मान केला गेला. तर सायंकाळी लेझर शोचं आयोजन केलं गेलं. स्मारकात वृक्षारोपणही झालं. जयंती सोहळ्यासाठी माजी आमदार राहुल जगताप, प्रताप पाचपुते, साजन पाचपुते यांनी भेट दिली. शुक्रवारी गायिका गायत्री शेलार हिचा अण्णाभाऊ साठे लहुजी समाज प्रबोधनपर गीतांचा स्वरगंध कार्यक्रम झाला.
यामध्ये एकतीस जुलै रोजी आम्ही संध्याकाळी अकरा पंचेचाळीस वाजता अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केलं, फटाक्याची आतिषबाजी, त्याच्यानंतर रोषणाई, अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम संध्याकाळी झाला, रात्री झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ध्वजारोहण, ध्वजारोहणानंतर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन, अभिवादनानंतर आम्ही सवाद्य अशी गावातून मिरवणूक काढली. यामध्ये मुख्य आकर्षण आमच्याकडे आमच्या स्वतःचं ससानगरचं लेझिम आणि झांज पथक होतं. या पथकामधून आम्ही एक शांततेने कशी मिरवणूक काढायचं याचा संदेश आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आम्ही चार वाजता ॲडव्होकेट संभाजी आप्पा बोरुडे यांचं व्याख्यान ठेवलं होतं. यामध्ये आम्ही अनेक मान्यवरांचा सन्मान केला, एक प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके आणि खाऊ वाटप केला. त्याचबरोबर दुपारी स्नेहभोजनाचा आमचा कार्यक्रम देखील चांगला झाला. अशा प्रकारचा कार्यक्रम आणि संध्याकाळी भव्य असा लेजर शो युवकांसाठी आणि आमच्या माता भगिनींना पाहण्यासारखा असा लेझर शोचा कार्यक्रम झाला.
सुप्रसिद्ध महाराष्ट्राच्या गायिका गायत्री शेलार यांचा स्वरगंध कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून व शहरातून अत्यंत महिलांची वर्दळ सुरू होती. कार्यक्रमात वेगवेगळ्या मान्यवरांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात अनुराधाताई नागवडे, साजन भैया पाचपुते, राहुलदादा जगताप, तसेच विकीदादा पाचपुते, बबनदादा यांचे प्रताप भैया पाचपुते अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. आमच्या या कार्यक्रमासाठी श्रीगोंदा तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा पाचपुते, राहुलदादा जगताप, राजेंद्रदादा नागवडे, मनोहरदादा पोटे, साजन भैया पाचपुते तसेच तालुक्यातले
सर्व.
इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे बहुमोलाचे आम्हाला योगदान आहे व यांची मदत झालेली आहे.
जो माणूस फक्त दीडच दिवस शाळेत गेला आणि त्यांचं साहित्य महाराष्ट्राला वेड लावू शकतं आणि त्यांच्या साहित्यावर काही जण पीएच डी करू शकतात, असं साहित्य ज्यांचं आहे अशा अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो. आपल्या ससाने नगर आणि सिद्धार्थ नगर हे नेहमीच खूप चांगले कार्यक्रम आयोजित करत असतात. या दोन्ही कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात आणि माझ्या माता भगिनी, सर्व वडीलधारी तरुण सगळे जास्त उपस्थित आहेत. तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलं, इथे सगळ्या भगिनी उपस्थित आहेत, तरुण उपस्थित आहेत. तुम्हाला मला सगळ्यांना एवढंच सांगायचंय की जे साहित्यकार आणि जे मोठी माणसं आपल्याला एक जिगण्या जगण्यासाठी दिशा दाखवून दिली, ज्यांनी आपल्याला एक पथ निर्माण करून दिला, त्यांच्या आयुष्यात त्यांनी खूप त्रास, संघर्ष, कठीण प्रसंग पाहिलेत आणि म्हणून आज आपण खूप चांगले दिवस पाहत आहोत याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. फक्त पुण्यतिथी जयंती साजरी करून चालणार नाही. त्यांनी घालून दिलेले नियम, त्यांनी दिलेलं साहित्य तुम्हाला सगळ्यांना वाचावं लागणार आहे. मुलांना आज तुम्ही जेवढं गायत्री ताईंचं गाणं, ताई सगळ्या इथं बसलेल्या सगळ्या माझ्या भगिनी, हे तरुण, यांनी सगळं ताईंचं गाणं जेवढं एन्जॉय केलंय तेवढंच तुम्ही त्यांचं साहित्य पण वाचावं अशी अपेक्षा मला तुमच्याकडनं आहे.
कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेवक अनिल ससाणे, उपाध्यक्ष शिवाप्पा घोडके, सचिव संदीप उमाप, नितीन ससाणे, किशोर नेटके, लाला ससाणे, राजू ससाणे, गणेश ससाणे, सचिन पाटोळे, कुणाल शिरवाळे, तृषाल ससाणे, गोरख घोडके यांनी केलं. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.